मित्रांनो, नीट परीक्षेसाठी फिजिक्स विषयाचा जेव्हा आपण अभ्यास करतो तेव्हा बऱ्याचशा अशा कन्सेप्ट आहेत ज्या कन्सेप्ट आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये आपण त्याच्याशी संबंधित असतो किंबहुना त्याच्याशी संपर्क होत असतो, परंतु या गोष्टीचा विचार आपण आपला अभ्यास करत असताना किंबहुना आपला अभ्यास चालू असताना त्याच्याकडं लक्ष देत नाहीत. आणि म्हणूनच आपल्याला फिजिक्स विषयाचा अभ्यास करत असताना कुठल्याही गोष्टीचं व्हिज्युअलायझेशन होत नाही आणि व्हिज्युअलायझेशन जर झालं नाही किंबहुना त्या बाबी जर आपल्या नजरसमोर आल्या नाही तर थोड्या कालावधीनंतर आपल्याला हा विषय कठीण वाटायला सुरुवात होती. आणि साहजिकच बहुतांशी मुलांचा फिजिक्स विषयाकडे पाहण्याचा दृष्टिकोन जो आहे तो अतिशय अवघड सब्जेक्ट अशा पद्धतीचा असलेला आपल्याला पाहायला मिळेल. परंतु खरंच हा विषय अवघड आहे का? त्याला आपण ज्या पद्धतीने समजून घ्यायला पाहिजे त्या पद्धतीने समजून घेतोय का याचा विचार करणं गरजेचं आहे. मुळात फिजिक्सचा विचार जेव्हा करतो त्यावेळेला विविध कन्सेप्ट्स आपल्यासमोर सभोवताली असतात, परंतु त्याला आपण त्या दृष्टिकोनातून पाहत नाहीयेत. इलेक्ट्रिसिटी दैनंदिन जीवनातील भाग आहे. Sound, gravity, friction, inertia, magnetism, force, light, heat, atoms या सगळ्या बाबी ज्या आहेत त्या आपल्या दैनंदिन जीवनातील आहेत, परंतु आपण त्याच्याकडे पाहत नाहीत. मित्रांनो, साधं सरळ उदाहरण आहे, एखादं प्लेन ज्या वेळेला टेकऑफ होतं त्यावेळेला ते टेकऑफ होत असताना कु कोणत्या लॉचा वापर केला जातोय किंबहुना अशी कोणती क्रिया घडतीये ज्यामुळं ते एवढं मोठं प्लेन हवेमध्ये उडतंय याचा आपण विचार करणं गरजेचं आहे. दुसरं उदाहरण जर आपण पाहिलं तर ज्या वेळेला एखाद्या चढावरती किंवा चढतीला असणारी जी काही लालपरी आहे ती कशा पद्धतीनं वर्क करते, इंजिन कशा पद्धतीनं वर्क करतंय, कन्व्हर्जन ऑफ एनर्जी कशा पद्धतीनं होतंय, अशा अनंत बाबी ज्या आहेत त्या आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतील. पुढला जर विचार केला तर बघा, ज्या वेळेला चुलीवरती आपण अन्न शिजवत असतो किंवा पाणी तापवत असतो त्यावेळेला आपल्या लक्षात येतंय थर्मोडायनामिक्सचे जे काही वेगवेगळे लॉज आहेत ते पाहायला मिळतील. मग वेगवेगळ्या हीट ट्रान्सफर कशा पद्धतीनं होतंय त्याचं उदाहरण जे आहे ते आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. पुढे जर गेलो तर बघा, हे तर आपल्या आवडीचा विषय असतो. खेळ म्हटलं की आपण अगदी क्रिकेट असो, बास्केटबॉल असो, व्हॉलीबॉल असो किंवा टेबल टेनिस असो, असे विविध खेळ जरी पाहिले तरी त्या ठिकाणी एक जजमेंट लागतं, किती फोर्स लावायचा आहे आपल्याला जेणेकरून तो जो काही टार्गेट आहे तो आपला कंप्लीट होईल. क्रिकेटमध्ये पाहिलं तर किती फोर्सनं आपल्याला तो बॉल टोलवायचा आहे किंबहुना स्ट्रोक मारायचा आहे जेणेकरून तो बॉल सिक्स किंबहुना बाउंड्रीच्या बाहेर जाईल. अशा पद्धतीनं जे आहेत ते वेगवेगळ्या बाबी आपल्याला समजून घेणं गरजेचं असतंय. पुढं गेलो तर बघा, आपण ज्या वेळेला जजमेंट म्हणजे हा खेळ देखील आपण पाहतो बऱ्याच वेळेला की ते रॅकेटच्या माध्यमातून ते जे काही सेटल आहे ते सेटल एका साईडनं दुसऱ्या साईडला आपण टाकत असतो, किती फोर्स लावायचा आहे, किती हाईट द्यायची आहे, कुठे स्मॅश मारायचा आहे, असे वेगवेगळे उदाहरणं जी आहेत ते आपल्याला पाहायला मिळतात. हा तर सगळ्यांच्या आवडीचा बैठा खेळ, जे काही कंटाळखोर लोक आहेत परंतु खेळ खेळायची इच्छा आहे त्या लोकांचा खेळ म्हटलं म्हणजे आपले कॅरम असतोय. कॅरमला आपण बघा किती एनर्जी लावायची आहे, रिबॉन्ड कसा येतोय, ह्या सगळ्या गोष्टी फिजिक्सशी संबंधित आहेत. आपण त्याच्याकडे उघड्या डोळ्याने पाहणं गरजेचं आहे. डायमेन्शन्स कशा पद्धतीनं आहेत. त्यानंतर बघा या ठिकाणी ए पी जे अब्दुल कलाम साहेब जे आहेत ते लोकांना संबोधित करतायत. साऊंड हा या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचा इफेक्ट, जे काही बोलतायत ते कोणत्या माध्यमातून सर्वांपर्यंत पोहोचतंय, हे उदाहरणं जी आहेत हे बघा सध्याच्या जमान्यामध्ये आपण जे पाहतो जे विविध तंत्रज्ञान वाढत चाललं आहे, जे मदरबोर्ड असतात विविध गॅजेट्समध्ये, लॅपटॉपमध्ये, कॉम्प्युटर्समध्ये, त्याच्या मदरबोर्डचं ही जी काही लेआउट आहे तो आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. मित्रांनो यापुढे जाऊन आपल्याला जेव्हा आपण मेडिकल सायन्सचा विचार करतो, एक्सरे जे काही काढले जातात, ह्या एक्सरे काढण्यासाठी जे काही मशीन्स वापरल्या जातात हे इन्व्हेन्शन आहे फिजिक्सचं. त्याच्या पुढे जाऊन जर आपण पाहिलं तर अशा पद्धतीची जी काही सी टी स्कॅन मशीन आहे त्या सी टी स्कॅन मशीनचा वापर जो आहे तो मेडिकल सायन्समध्ये मोठ्या प्रमाणात केला जात असतो. वेगवेगळे रेडिएशन्सच्या माध्यमातून या मशीन्स ज्या आहेत त्या वर्क करत असतात आणि ह्या सर्व बाबी ज्या आहेत त्या आपल्या दैनंदिन जीवनाशी संबंधित आहेत. साधी उदाहरण आहे हो, ज्या वेळेला आपण एखादे धुतलेले कपडे वाळू घालतो त्यावेळेला मोड ऑफ हीट ट्रान्सफर कोणता आहे हा साधा प्रश्न जो आहे तो वारंवार विचारला जातो, ज्याच्यामध्ये कंडक्शन, कन्व्हेक्शन आणि आपण radiation mode of heat transfer आहे त्या माध्यमातून हे उदाहरणं जी आहेत ते आपल्या दैनंदिन जीवनाशी निगडीत आहेत, परंतु ते आपण आपल्या उघड्या डोळ्यानं किंबहुना या बाबीचा विचार आपण तो तो चॅप्टर ज्या वेळेला वाचत असतो त्यावेळेला करणं गरजेचं असतंय. हा तर युनिव्हर्सल लॉ आहे आपला. नेमका कुठल्याही ग्रॅव्हिटीचा विचार करत असताना एखाद्या झाडाचं फळ खालीच का पडतं, मग त्याचं इन्व्हेन्शन काय, न्यूटननी काय शोध लावला, असे विविध बाबी ज्या आहेत त्या आपण या ठिकाणी पाहत असतो. त्याच्या पुढे जर गेलो तर आपल्याला माहिती आहे बघा, अशा डीजेच्या तालावरती बऱ्याच वेळेला झिंगाट होऊन आपण जे थिरकत असतोय ते नेमकं कशाचं घोतक आहे, कशा पद्धतीनं साऊंड इफेक्ट्स आहेत, वेव्ज म्हणतोय ते कशा पद्धतीनं जनरेट होतात, त्याची इंटेन्सिटी काय असते, या सगळ्या बाबी ज्या आहेत त्या आपल्याला या ठिकाणी समजून घेणं गरजेचं आहे. अहो दैनंदिन आयुष्यामध्ये आपण रेग्युलर आपल्या घरची मोटर चालू करत असतो, मग ते मॅग्नेटिझम, ती मोटर चालत असताना नेमके कोणत्या बाबी त्या ठिकाणी इंट्रोड्यूस होत असतात आणि त्याचं वर्किंग प्रिन्सिपल काय आहे, रोटर काय आहे, स्टेटर काय आहे, अशा विविध बाबी आहेत किंवा स्टार्टर काय आहे, ह्या सगळ्या बाबी ज्या आहेत ते आपल्याला समजून घेणं गरजेचं असतं. हा मौत का कुवा हे जे काय ज्या वेळेला आपण सेंट्रिफ्युगल फोर्सचा विचार करतो त्यावेळेला इथं तुमच्या लक्षात असलं पाहिजे की बघा पूर्वी जे आहे ते खेड्यागावामध्ये गोफनच्या माध्यमातून असे पक्ष्यांना पळवलं जायचं शेतातून. ती बाब या ठिकाणी बघा एवढ्या स्पीडनं सेंट्रिफ्युगल फोर्सच्या माध्यमातून ती कार जी आहे ती एक स्पीड मेंटेन करते आणि साहजिकच अगदी या मोजक्या कुव्याच्या खेळामध्ये देखील असे वेगवेगळे जे आहेत ते बाबी आपण पाहत असतो. जेव्हा एखादा सॅटेलाइट लॉन्च केला जातो त्यावेळेला तो खरंच आपल्याला इस्केप व्हेलॉसिटी जी असते ती नेमकी किती असली पाहिजे, साहजिकच जेणेकरून तो त्या ऑर्बिटमध्ये फिक्स केला जातो किंबहुना प्लेस केला जातो. असा जेव्हा उदाहरण पाहतो, अतिशय महाकाय असलेले जहाजं जी आहेत, एवढ्या मोठ्या वस्तू ज्या आहेत त्या पाण्यावरती तरंगतात, त्यामध्ये नेमकं कोणतं प्रिन्सिपल वापरलं जातं याचा विचार जेव्हा आपण करू त्यावेळेला खरंच फिजिक्स हे आपल्याला अतिशय मजेशीर वाटायला सुरुवात होईल. पुढे जर आपण पाहिलं तर असा ज्या वेळेला एखादा अटॅक होतो त्यावेळेला त्या रणगाड्याच्या माध्यमातून ज्या काही वेगवेगळ्या तोफा डागवल्या जातात किंबहुना ज्या वेळेला वेगवेगळ्या गन्सच्या माध्यमातून, वेपन्सच्या माध्यमातून असे हल्ले घडवले जातात त्यावेळेला देखील आपल्याला फिजिक्सची अद्भुती या ठिकाणी होत असते. आपल्या ज्या दैनंदिन जीवनामध्ये जे काही आपले सगळे अँड्रॉइड मोबाईल आहेत त्या प्रत्येक अँड्रॉइड मोबाईलमध्ये जी पी एस असलेलं तुम्ही पाहिलं असेल आणि साहजिकच ते जी पी एस वेगवेगळ्या ज्या काही ट्वेंटी फोर सॅटेलाइट्सच्या माध्यमातून चालतं आणि ते सॅटेलाइट्स जे काही आपण प्लेस केलेले आहेत पृथ्वीच्या वेगवेगळ्या ऑर्बिटमध्ये, त्या ऑर्बिटमध्ये सॅटेलाइट्स आपण फिजिक्स या तत्वाचा किंबहुना हे फिक्स करत असताना, प्लेस करत असताना वेगवेगळ्या फिजिक्सच्या कन्सेप्टचा वापर केलेला असतोय. ह्या दैनंदिन जीवनातील बाबी आहेत. मित्रांनो, बऱ्याच वेळेला आपण पाहिलं असतंय की वेगवेगळे वादळं आलेले असतात, ते वादळं समुद्रामध्येच कसे तयार होतात, नेमका कोणता त्या ठिकाणी प्रिन्सिपल आहे आणि कशामुळं ते तयार होतात आणि त्यानंतर मात्र ते आपल्या भूभागाकडे सरकत असतात आणि त्याचा मोठा तडाखा जो आहे तो बऱ्याच वेळेला मग अगदी तुमचं तक्ते वादळ असेल किंबहुना आपण वेगवेगळ्या वादळाचे नावं जे आहेत, फयान वादळ असेल, असे वेगवेगळ्या वादळाचे नावं पाहिलेच आहेत. त्याचबरोबर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला समजून घेणं आहे, डिजिटल जमान्यामध्ये हा जो काही कोडिंग डिकोडिंगचे हे जे प्रकार चालत आहेत ह्या खूप महत्त्वाचं इन्व्हेन्शन ही फिजिक्सशी संबंधित असलेलं तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, अशा आणि अनंत बाबीचा विचार ज्या वेळेला आपण फिजिक्सचा अभ्यास करत असतो तेव्हा जर केला तर साहजिकच फिजिक्स हे तुम्हाला इंटरेस्टिंग वाटेल, त्याला बोर होणार नाही आणि साहजिकच मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला अभ्यासामध्ये ह्या दैनंदिन जीवनातील उदाहरणाचा जर आपण आधार घेतला तर तो अभ्यास आपल्याला सोपा, सहज समजण्यालायक आणि अनंत काळासाठी पुढे लक्षात ठेवण्यासाठी देखील याचा वापर होणार असतो. मित्रांनो, याच चॅनलच्या माध्यमातून आपण फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी या नीटचे जे काही महत्त्वाचे विषय आहेत या सर्व विषयांचा अगदी टॉपिक वाईज आणि कन्सेप्ट वाईज जे आहेत मराठी आणि इंग्लिश या दोन्ही भाषेमध्ये आपण व्हिडिओ लेक्चर्स अवेलेबल करत आहोत. त्यामुळं या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून यानंतर येणारे जे काही व्हिडिओज आहेत ते आपल्यापर्यंत वेळेत पोहोचतील.